Namo Gotama.
Pratham Namo Gautama चला हो, प्रथम नमो गौतमा.
तथागताची तत्व प्रणाली आचरण्याची मुभा मिळाली. जीवनानंदे आज बहरली वैशाखी पौर्णिमा, वैशाखी पौर्णिमा. Pratham Namo Gotama चला हो, प्रथम नमो गौतमा.
Pratham Namo Gautama चला हो, प्रथम नमो गौतमा.
करू बुद्धमय उभ्या धरेला, बेत मनीचा मीतैरेला. रम्य चंद्रमा जाऊ देला, इथेच थोडे रमा, इथेच थोडे रमा. Pratham Namo Gotama चला हो, प्रथम नमो गौतमा.
Pratham Namo Gautama चला हो, प्रथम नमो गौतमा.
शांतिदूताच्या वैभवशाली जाऊन आश्रमा, जाऊन आश्रमा. Pratham Namo Gautama चला हो, प्रथम नमो गौतमा.
Pratham Namo Gautama चला हो, प्रथम नमो गौतमा. Pratham Namo Gautama चला हो, प्रथम नमो गौतमा. Pratham नमो गौतमा चला हो प्रथम नमो गौतमा.
ज्याने स्वतःचा उद्धार केलाय तो साऱ्या जगाचा उद्धार करू शकतो. जो स्वतः जागा आहे तो साऱ्या जगाला जागा करू शकतो. तथागत भगवान गौतम बुद्ध म्हणजेच जागे असलेले, जागृत असलेले. हे संपूर्ण विश्व दुःखानं ग्रासलेलं आहे. या संपूर्ण विश्वाला दुःखातून बाहेर काढण्यासाठी तथागत भगवान गौतम बुद्ध संबोधी प्राप्त करण्याकरता बसले होते. त्यावेळी त्यांना अनेक मारांचा सामना करावा लागला. ह्या मारा म्हणजेच काम, क्रोध, मोह, माया, मद, मत्सर आणि लोभ. तथागत भगवान गौतम बुद्धांनी ह्या मारांना परतावून लावलं आणि संबोधी प्राप्त केली. तथागत नेहमी म्हणायचे, नत्थी राग समो अग्नी नत्थी दोष समो मल, नत्थी राग समो अग्नी नत्थी दोष समो मल, नत्थी स्कंद समा दुःखम नत्थी संती परम सुखम. म्हणजेच रागासारखा कोणताही अग्नी नाही, द्वेषासारखं कोणतंही मळ नाही, पंचस्कंधांसारखं कोणतंही दुःख नाही आणि शांतीसारखं कोणतंही सुख नाही. ही शांती अर्थात निर्वाण स्थिती आणि हीच निर्वाण स्थिती प्राप्त करण्याकरता आपल्याला धम्मपद सांगतं. आणि त्याच तथागत भगवान गौतम बुद्धांना ही आमची मानवंदना. आपण ज्यांची अगदी आतुरतेने वाट पाहत आहोत ते अर्थात महाराष्ट्राचे लाडके गायक, शिंदे शाहीचं खणखणीत नाणं आदर्शजी शिंदे यांचं या ठिकाणी आगमन झाले. जरा जोरदार टाळ्यांच्या गजरात आपण त्यांचं स्वागत करूयात.
सर्व बीडकर एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊन द्यात. आपण ज्या क्षणाची आवर्जून वाट पाहत आहोत, दरवर्षी आपण ज्या व्यक्तिमत्वाला ऐकण्यासाठी बीड शहरामध्ये अतिशय आनंद असतो ते व्यक्तिमत्व म्हणजे आदर्शजी शिंदे. त्यांचा या ठिकाणी यथोचित सन्मान होतोय. बीड लोकसभेचे सन्माननीय उमेदवार, महाविकास आघाडीचे नेते सन्माननीय बजरंग बाप्पा सोनवणे आणि बीड विधानसभेचे लोकप्रिय आमदार सन्माननीय संदीप भैया क्षीरसागर साहेब यांच्या वतीनं त्यांचा सन्मान होतोय. समवेत मंचावरती राष्ट्र शिवसेनेचे जिल्हा प्रमुख माननीय गणेशजी वरेकर साहेब, दुसरे जिल्हा प्रमुख माननीय सातपुते सर यांचं देखील मंचावरती आगमन आहे. समवेत राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रदेश अध्यक्ष, युवा प्रदेश अध्यक्ष माननीय महबूबाई शेख यांचं देखील मंचावरती आगमन आहे, त्यांचं देखील मनापासून स्वागत आहे. तसेच माजी आमदार सन्माननीय सय्यदजी सलीम साहेब यांचं देखील मंचावरती आगमन आहे, त्यांचं देखील मी मनापासून स्वागत करतोय. बीडकर एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्यात. आपण ज्या व्यक्तिमत्वाला ऐकण्यासाठी दरवर्षी आतुर असतो ते व्यक्तिमत्व म्हणजे the one and only Adarshji Shinde साहेब. या ठिकाणी अधिकचा आपण वेळ घेणार नाही, त्यांना ऐकण्यासाठी या ठिकाणी मोठ्या संख्येने आपण बीडकर उपस्थित आहात. यानंतर मी विनंती करतोय आमचे निवेदक की त्यांनी पुढील कार्यक्रम सुरुवात करायची आहे.
मी विनंती करेन आमचे लाडके मित्र.
मेहबूब शेख युवक काँग्रेस राष्ट्रवादी यांचं देखील या ठिकाणी आगमन झाले, त्यांचं देखील सहर्ष स्वागत. दादा दादांचं इनियर करावं.
सर्वांना माझा मानाचा जय भीम. ओके. आ, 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 बोधिवृक्षाने कथन केले, बोधिवृक्षाने कथन केले ते चारित्र्य गौतमाचे. बोधिवृक्षाने कथन केले ते चारित्र्य गौतमाचे. पिंपळाच्या पानावर पाहिले चित्र गौतमाचे. पिंपळाच्या पानावर पाहिले चित्र गौतमाचे. बोधिवृक्षाने कथन केले, बोधिवृक्षाने कथन केले ते चारित्र्य गौतमाचे. पिंपळाच्या पानावर पाहिले चित्र गौतमाचे.
पिंपळाच्या पानावर पाहिले चित्र गौतमाचे. पिंपळाच्या पानावर पाहिले चित्र गौतमाचे.
किती घोर तपस्या ती देहाचे वारुळ झाले. बुद्ध गया अजंठाही साक्षात वेरुळ आले.
किती घोर तपस्या ती देहाचे वारुळ झाले, बुद्ध गया अजंठाही साक्षात वेरुळ आले. अष्टगाथा मंगलमय ते पावित्र्य गौतमाचे. पिंपळाच्या पानावर पाहिले चित्र गौतमाचे, पिंपळाच्या पानावर पाहिले चित्र गौतमाचे.
पिंपळाच्या पानावर पाहिले चित्र गौतमाचे, पिंपळाच्या पानावर पाहिले चित्र गौतमाचे.
या सावलीत माझ्या विश्वाची माऊली ती, हृदयात मानवाच्या धम्मज्योत लावली ती. या सावलीत माझ्या विश्वाची माऊली ती, हृदयात मानवाच्या धम्मज्योत लावली ती. जग जिंकुनी झाले ते मित्र गौतमाचे. पिंपळाच्या पानावर पाहिले चित्र गौतमाचे, पिंपळाच्या पानावर पाहिले चित्र गौतमाचे.
पिंपळाच्या पानावर पाहिले चित्र गौतमाचे, पिंपळाच्या पानावर पाहिले चित्र गौतमाचे.
बोधिवृक्षाने कथन केले, बोधिवृक्षाने कथन केले ते चारित्र्य गौतमाचे. पिंपळाच्या पानावर पाहिले चित्र गौतमाचे, पिंपळाच्या पानावर पाहिले चित्र गौतमाचे.
पिंपळाच्या पानावर पाहिले चित्र गौतमाचे, पिंपळाच्या पानावर पाहिले
चित्र गौतमाचे, पिंपळाच्या पानावर पाहिले चित्र गौतमाचे, पिंपळाच्या पानावर पाहिले चित्र गौतमाचे. दादा,
महापुरुष जन्माला येतात आणि क्षणार्धात अंतर्धान पावतात असं कधी होत नाही. त्यांच्या येण्याला, त्यांच्या जगण्याला एक इतिहास असतो. हाच इतिहास होता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जन्माला येण्याचा. ते होते म्हणून गाव कुसा बाहेरच्या वस्त्या गावात आल्या. ते होते त्यामुळे माणसाला न्याय व अधिकार मिळाले. ते होते म्हणून माणसाला माणूसपण मिळाले. म्हणून सांगू असं वाटतं की आभाळ मोजतो आज आम्ही भीमा तुझ्यामुळे, आभाळ मोजतो आज आम्ही भीमा तुझ्यामुळे, वादळेही रोखतो आज आम्ही भीमा तुझ्यामुळे. बंदुकी तलवारी शस्त्रसाठा यांची आम्हाला गरजच नाही. बंदुकी तलवारी शस्त्रसाठा यांची आम्हाला गरजच नाही. अरे शब्दांनीच रान पेटवितो आज आम्ही भीमा तुझ्यामुळे, भीमा तुझ्यामुळे. त्या महामानवाला मानवंदना देण्यासाठी मी विनंती करेन महाराष्ट्राचे लाडके गायक, शिंदेशाहीचं खणखणीत नाणं आदर्शजी शिंदे यांना.
हॅलो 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 दादा.